आणि त्याच्यासाठी देवाभाऊ म्हणजे आपले देवेंद्र फडणवीस उर्फ देवाभाऊ यांचे राजकीय डाव चालू झालेले आहेत. मग त्याच्यामध्ये उद्धव आणि एकनाथ भाऊ भाऊंच्या राजकीय डावामुळं हे दोघं एकत्र येणार का, हा चर्चेचा आता विषय जोर धरताय. कारण जोर धरलेला आहे. एकनाथ भाऊ आणि देवाभाऊ यांच्यातलं शीतयुद्ध कुठेही लपून राहिलेलं नाही आहे. आज आपण पाहतोय ते शीतयुद्ध त्या दोन्हीत चालू आहे, त्यांची shivsena आणि भारतीय जनता पक्ष. पण आता ते उपमुख्यमंत्री झाले, सरकारमध्ये सामील झाले, पर्यायच नव्हता. नाही झाले असते तरी काय भारतीय जनता पक्ष अजितदादांच्या राष्ट्रवादीला धरून त्यांचं सरकार होतच होतं, म्हणजे बहुमत होतच होतं, त्यामुळे त्यांना जाण्याशिवाय पर्यायच नव्हता. परंतु महापालिका मुंबईच्या जशा निवडणुका आता होऊ घातल्या आहेत तसं मात्र राज ठाकरेंच्यावर स्तुती सुमनट उधळायला देवाभाऊंनी सुरुवात केली. ह्यातली ही पहिली पायरी आहे म्हणायला काही हरकत नाही आणि त्यात चुकीचंही काही नाही आहे. पण राज ठाकरे यांच्या मनसेला मतंही चांगली पडलेलीच आहेत. त्यांचे विजयी उमेदवार म्हटलं तर अवघड आहे, पण मतं घेतली का तर चांगली मतं घेतली. ते नाही म्हटलं तरी त्यांचं घाटकोपर असेल, पूर्व पश्चिम भाग असेल, विक्रोळी असेल, भांडूप असेल, माहीम असेल, दादर असेल, ठाणे, ठाण्यातला काही भाग मनसेपेक्षा राज ठाकरे, ठाकरे कुटुंबे, ठाक मुंबईवर जे ठा मुंबई आणि ठाकरे एक समीकरणच आहे. या ठाकरे कुटुंबावर मुंबईकरांचं प्रेम आहेच. आता हे दोन शकलं झाली तो भाग वेगळा, उद्धव आणि राज. पण आता त्याच्यात उद्धव ठाकरेंना सुद्धा काय दहा आमदार आहेत, वीस पैकी दहा आमदार हे मुंबईतले आहेत. ते ही ताकद आहे ना, ठाकरेंची ताकद म्हणतो मी आणि शिवसेनेची. पण त्याच्याही पेक्षा ठाकरे कुटुंबावर तसंच राज ठाकरेंच्यावर सुद्धा प्रेम आहेच ना. हे आता मी सांगितले या भागात जर का भारतीय जनता पक्षाला रा राज ठाकरेंच्या मनसेनं आत्ता जशी लोकसभेला मदत केली आणि हे देवाभाऊंनी मान्य केलं की राज ठाकरेंचं आम्हाला लो आत्ताच्या निवडणुकीत खूप मदत झाली, त्यांच्या पाठिंब्यानं आम्हाला म्हणजे जी वि विजयी घोडदौड आता इतर महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं तर मनसेचं काही फार नसलं तरी पुणे वगैरे या भागात थोडं बहुत आहे, परंतु त्यांची मदत झाली. हा एक राजकीय डावच आहे देवाभाऊंचा, देवेंद्र फडणवीस साहेबांचा. आणि हे कुणाकडे बोट करतंय तर हे एकनाथ शिंदे. कारण एकनाथ शिंदेचं तसं मुंबईत काय फार वर्चस्व दिसून आलंय का आत्ताच्या विधानसभेमध्ये, तर तसं काही दिसून आलेलं नाही. राज ठाकरे आणि देवाभाऊ असं समीकरण झालं म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि असे काहीतरी डाव टाकत असतील तर मात्र उद्धव आणि एकनाथ शिंदे हे shivsena, परत ती shivsena जी दुभंगली आहे ती परत एकत्र येईल का नाही येईल तो भाग वेगळा विषय. आज न्यायप्रवेश सुद्धा बाब असेल ती, परंतु हे दोघं सुद्धा एकत्र, राजकारणात काहीही होऊ शकतं, हे दोघं एकत्र सुद्धा येऊ शकतात.
ठीक आहे, आपण सरकारमध्ये आहे, परंतु निवडणुकीत आम्ही त्यांच्याबरोबर युती केली, काय बिघडलं? हे सुद्धा एकनाथ भाऊ, एकनाथ शिंदे हे सुद्धा राजकीय डाव टाकण्यात तरबेज आहेत. तसे ते त्यांनी, कारण सत्तावन्न आमदार निवडून आणायचं ही सोपी गोष्ट नाही. आणि एवढी येतील अशी राजकीय विश्लेषक बघा, सर्वे बघा जाहीर झालेले, एवढ्यात एकनाथ शिंदेना कुणी दाखवले का असे एवढे आमदार येतील म्हणून? नाही. अजितदादांचं सुद्धा असंच, सगळे सर्वे फेल गेले, राजकीय विश्लेषक सुद्धा दांड्या उडल्या सगळ्यांच्या. परंतु आत्ता जे राजकीय डाव चालले देवाभाऊंचे, मुंबई महापालिकेवर वर्चस्व आपलं दाखवायचं म्हणजे दाखवायचं. आणि ह्याच्यासाठी एक मुख्य कुठली गोष्ट आहे तर त्यांच्या हातात गृह खातं आहे. मुख्यमंत्री तर आहेतच, सर्व खात्यावर त्यांचं वर्चस्व असतंच, परंतु गृह खातं हे फार महत्वाचं आहे. काही करून सोडलं का देवाभाऊने? सोडलं नाही. कारण आज बघा त्या डी जी पण आता आहेत, त्यांना परत ते स्वतःचे सगळे मुंबई पोलीस आयुक्त असतील, हे सगळी सत्तेची समीकरणं ही राजकारणातला एक मोठा भाग आहे. हा निवडणुका जिंकायला ह्यांची चांगली, ज्याच्या हातात सत्ता आहे त्याला निश्चितपणाने मदत होत असते. तर देवाभाऊ काहीही करून मुंबई महापालिकेवर आपलं वर्चस्व ठेवण्यासाठी उद्धव आणि एकनाथ शिंदेच्या विरोधातच मोठा डाव करतायत का, आणि त्याच्यासाठी राज ठाकरेंची मदत घेतायत का? आणि ती समीकरणं त्यांनी घातली असतील तर ती काही चुकीची नाही आहेत. ठाकरे म्हटलं की ते मुंबईकर आहेतच, त्यांच्या मागं काही एक गट्टा आहेच मताचा, आणि त्यात भारतीय जनता पक्षाची मतं, आणि आता ही सत्ता. मग एकनाथ भाऊ आणि उद्धवजी हे काय करणार, मग एकत्र येणार का, हेच बघण्यासारखं असणार आहे पुढच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं. आणि देवाभाऊंचा डाव यशस्वी होणार का हे मात्र आता आपण लवकरच दिसून येईल.